ये बस खाली.
विहा ए ए पडली.
एकच आहे, एकच आहे तरी.
पोरं बघा, पोरं बघा, बघू दे बघू दे,
तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
कसली झाड हलतायत बाप रे. सोनाली पाऊस येईल ना? आहे ना, असंच वाटतंय. विहा विहा बघा, विहा सैरा वैरा धावते, वाटच बघते पाऊस कधी येतोय त्याचा. आज सकाळी पण पाऊस आला होता, काल रात्री पण पडला, पण आज बघा वातावरण खतरनाक आहे. मंडळी या वादळ वाऱ्यामध्ये आहे ना आंब्याची झाडं म्हणू नका, मोठमोठी जेवढी काही झाडं आहेत ती अशी मस्तपैकी डुलतात, त्याच्यामुळे आंबे वगैरे पडतात. आता आमच्याकडे ना आंब्याचं झाड आहे, तिथे आंबे पडलेत का बघूया चला. हे पडलेत का आंबे? कसला वारा आलाय बाप रे. एकच भेटला, सगळे नाही पडलेला आहे, पण दाखव,
खाल्लेलं खराब आहे.
खराब आहे, पिकलेला आहे पण.
असं दाखव. हा,
अरे वा, राजू खास मुंबईहून आले आंबे खायला. आंबे अजूनपर्यंत किती पाच सहा खाल्लेस ना?
पाच सहा काय जास्त,
जास्तच खाल्ला ना. हे बघा ही पिटकी मस्त ही पिकली आहे, पण चार पाच किती पडल्या प्राजू?
पाच पडले.
पाचच पडले. चला म्हणजे इथे पण काही चान्स नाही, आपण आंबे शोधायला दुसरीकडे जाऊया. चला, पोरांना आनंद होतो. तनू किती किती तनू ए तनू किती आंबे जमा केलेस?
दोन नाही तीन तीन तीन
दोनच, पाच नेलेस आणि दोन, चार. इकडे बघा पोरं एकदम तयारीत आहेत. हे आंब्याचं झाड पिकलेलं आहे, म्हणजे आंबा पिकतो या झाडावरती. तर पड चार पाच तरी गोळा केलेत. आता पोरं बघा अशी टपून आहेत. हे पोरं गावले काय?
हा चार चार पाच गावले.
पाच गावले. फुल ढकला ढकली होते म्हणजे एका आंब्यासाठी. आम्ही असं लहानपणी करायचो. <laughs> फुल अजून आंबा पडला नाही, आंबा पडल्यावरती फुल एकदम एका आंब्यावरती सगळेच तुटून पडतात. चला आता हवा थोडीशी बंद झाली आहे, पण पाऊस आला आणि वादळ जर वाढलं तर नक्कीच आंबे पडतात. हे मला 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 राजू मला आंबा मला हवाय, मला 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 चिकारू आंबा आहे तो, खाऊ दे त्याला. फुल मारामारी होते, फुल मारामारी. हे मला मला दे मला दे मला दे लवकर आण आण आण. फुल मारामारी, आंबे पडतात मारा. अरे
हा बघा, हा बघा, हा बघा, कच्चे.
चला, वादळ वाऱ्यासहित पाऊस येऊ शकतो अशी चाहूल लागली. मी आंबे गोळा करायला निघालो होतो, आपल्याला एकच आंबा भेटलाय. दरवर्षी जी झाडं लागतात ना ती यावर्षी लागली नव्हती. आता फेऱ्या फेरी मारून आलो पण काय आपल्याला तेवढे आंबे भेटलेच नाही. आता आलोय माझ्या शेताजवळ. आमचा हा वापाडा किंवा मग रोपटा म्हणू शकतो छोटासा. तर आईने इकडे बघा भाजी लावली आहे, तर आई आमची भाजी काढते. आहे दाखव कशी आहे भाजी. आ चवळीची,
अरे चवलीची नाही भाजी, दारची भाजी,
दारची, दारची भाजी, हिला दारची भाजी म्हणतात.
दारची म्हणताव आम्ही.
खूप चांगली लागते तव्यावरती सकाळी मस्तपैकी. आई रोज सकाळी संध्याकाळ पाणी घालायला येते. आज पाऊस पडेल काय?
काय माहिती आता पाऊस थोडस घालता, ऊन लागलंय म्हणून.
बरोबर. टोमॅटो काय आमचे पिकलेत नाही अजून. हे बघा इकडे टोमॅटो आहेत, अजून पिकायचे बाकी आहेत. चला, अचानकपणे आलेलं वादळ वारा थोडासा आता कमी झालाय, पण पाऊस रात्री येऊ शकतो, कारण काल पण रात्री पाऊस आला होता. चला आपण तर आंबे गोळा करायला निघालेलो, आपल्याला मोजून <laughs> एकच आंबा भेटला. हे तुला किती भेटले दाखव. अरे वा, पिके पिके आहेत का बघूया. कच्चे कुठून आणलेस?
ते मिळलं.
इथे भेटले की तू पाडलेस?
हा पाडलं नाही तर मिळलं मला.
बघू दे, पिक्का नाही पण धर.
राहू दे.
वा वाऱ्यान पडले, वाऱ्यान पडले. मजा आली ना आंबे गोळा करायला?
हा हा आज तो मजा, पण उद्या पण आहे अजून एक मजा.
काय काय मजा?
उद्या जोरात पाऊस पडणार आहे एवढं माहिती आहे.
हा एवढं माहिती आहे.
हा
नक्की नाही पडला तर?
नाही पडलं तर काय पैसे ती शरत आहे आमचे
नाही बोलला तर पैसे दे.
हा
पैसे. मी नाही काका, मी नाही मी नाही मी नाही
नाही बसा, एक नंबरचा आहे फसवा आहे.
मी देईन तुम्हाला ते पण शंभर रुपये.
काय आंबे शंभर रुपये चालेल.
हा बघ नाही दिलास.
चला
अरे चल ना आता, नाही दिलास व्हिडिओ बनवते काय?
चला, हा घरी आलोय, पोरं मस्ती करतायत. हे वारा गेला पण आता पाऊस नाही येणार, पण येणार.
अजून येणार. बघा कालच झालाय.
चालूक झालाय,
हा आज पाऊस येणारच आहे.
कधी पण पाऊस येणार. पोरं बोलवतात ये रे रे.
पावसा.
वहिनी वहिनी आमची कुठेतरी आंब्याला गेली. तर वहिनी दाखव आंबा दाखव.
नाही, एकच आहे, एकच आहे तरी.
पोरं बघा, पोरं बघा. बघू दे, बघू दे, बघू दे. हा सुगंध माझा
एकदा ना एकदा ना.
नाही, हिरवा आहे तरी.
धर. <laughs> पोरं मस्ती करतात वहिनी. चला ये, हवा येईल आता.
आज मिळने वाला नाहीये आंबा.
क्या आंबा? अरे वा, सो गाईस आंबा नाही मिळणे वाला. हे पाऊस गेला आहे, तुम्ही सगळ्यांनी ओरडलात नाही, पण ये रे रे पावसा म्हणालात नाही.
ये रे, ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
आणि आजच्या दिवशी बघा पावसाने परत एकदा हजेरी लावली आहे. दुपारचे बरोबर वाजलेत एक एक वाजता पाऊस आलाय आणि आमची विहा पूर्ण पावसात भिजण्याचा आनंद घेते. एकटीच आहे आज, पोरं कुठे गेलेत माहित नाही. प्राजू पण आले. प्राजू ही बघा काय मस्ती करते, तिला काय आनंद होतो कोणास ठाऊक. हे या
या.
हे बाय, आमच्या विहाला पाऊस भरपूर आवडतो. पाणी दिसलं की उड्या मारायला सुरुवात. विहा विहा बाय, भिजशील आणि आजारी पडशील. ये
ये चल, बस झालं आता.
ए, सोफिया, ए. ए, बोलता कोण?
ए, संध्या. वरा बघा नानाकडे गेली.
विहा पडशील बाय.
ए
काय वहिनी म्हणतेस? पोहायला सांगतेस? पोहायला पण कमी नाही करणार थोडे दिवस पाऊस सुरू झाल्यावर.
खाली बस, खाली बस.
काय पोरांना आनंद होतो कोणास ठाऊक. सोनाली आजारी पडली तर मग बघ, सोनालीने भिजायला पाठवलं विहाला.
कामाकडे जायचं, ये. चल दे.
ऐकणारच नाही बघा, ऐकत नाही ऐकत नाही ऐकत नाही. ती बघा इकडून परत धावत जाणार.
चल ये आता घरात चल.
ए, ते बाबा पाण्या बघ केवढ्या बघ. हा बघ. होय.
बाई नको रे. <laughs> ए पावल्यात नको उभी राव, पुढे जा पुढे जा.
या.
पडशील ना तेव्हा बघायचं, रेकॉर्ड करून ठेवायचं.
चला तेव्हा गेलो.
तुझ्या नाही अंगण्यात.
चांगलं राहील तर मी उभं करते मला. मला सांगत नाही बाया इथे चालवतंय. नाही एवढं चांगलं.
अबे काठी आणू काय
ओरड जरा, ओरड तिला,
तुला? काय काठी बिटी कायच समजत नाही तर काय बोलू?
ओरड जरा तिला. पियो बाय, ये बस झाला. हा पाऊस काय पावसाळ्यातला पाऊस नाही, असाच आहे. ये, ऐकतच नाही बघा कशी पाण्यात खेळते. विहाला पाऊस खरं तर आवडला आजचा, जाम गरम होत होतं पण फायनली पावसाचं आगमन झालं. असू दे, मुलं खेळायलाच असतात, मे महिन्याची सुट्टी. ते भरपूर पोरं आता वरती गेले आहेत आणि विहा इथे खेळते.
आता कोणाच्या होते
पाऊस आला तर लग्नाला चांगला असतो, पण लोकांच्या कपड्याची लहान होते. म्हणजे हो पुण्यच ते पाऊस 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 चांगला. पण आता धंदोच नसतो ना, मग त्यांचा कपडा.
बनी आहे काय म्हणते, काय गे, लग्नात पाऊस चांगला असतो,
लग्नात पाऊस चांगला असतो, लग्नाला पवित्र आहे.
पवित्र आहे.
पण लोकांच्या कपड्याची
लोकांची लग्न आहेत ना, म्हणून म्हण बनी काकी म्हणते पाऊस आलेला चांगला असतो. आणि हे बघा, शी
दादा सरळ घे त्याला. ये बस खाली.
विहा ए
नाही बाबा.
ए पडली, ए पडली पडली विहा. उचलू नको, उचलू नको, राहू दे, राहू दे, नको उचलू, नको उचलू, नको उचलू, सोड तिला. पडली विहा, पडली. हे बघा गँग आली, गँग गँग आली, गँग.
बाई पण अंगण्यात आत यायचं नाही.
पोरं पडेल, पडाल पडाल इथे.
हा नाका इथे.
चला मंडळी, विहा पावसात खेळत होती, तिला आता आंघोळ घातली आहे आणि झोपवलंय. पण पाऊस बघा आता भर दुपारी म्हणजे अडीच ते पावणे तीन वाजलेत. पावसाची धार किंवा पावसाचा जोर वाढायला लागलाय आता हळूहळू. बघा ते पाणी असं साचलंय दरवाजात.